नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कोल्हापुरातील जिल्हाध्यक्ष RK Pawar आपल्या समावेत आहेत. लोकसभा 2024च्या या टप्प्यावर आपण विचारूया कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील वारं कसं चाललं आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं.
आभारी आहोत.
कसं चाललंय कोल्हापूर?
कोल्हापूर लोकसभेच्या आजचा निकाल आणि परिस्थिती पाहिली तर अतिशय उत्कृष्ट शाहू महाराजांच्याबद्दल सहाही तालुक्यामध्ये लोकांची चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चर्चा आहे आणि सांगतात की शाहू महाराजांना निवडून येणार. जो उमेदवार आहे तो छत्रपती शाहू महाराजांना जी उमेदवारी दिली ते चांगली उमेदवारी चांगल्या माणसाला दिलेली आहे. शरद पवार असेल, या ठिकाणी राहुल गांधी असतील किंवा राज्याचे त्यांचे असणारे थोरात साहेब असतील, या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील, यांनी हे तिघांनी मिळून आघाडीच्या वतीनं उमेदवारी दिलेली आहे. निश्चित शाहू महाराजांच्याबद्दल चांगलं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठेही जावा तुम्ही, कुठल्याही इथे एखाद्या चहाच्या स्टॉलवर जावा, हातगाडीवर जावा, रिक्षामध्ये बसा, बसमध्ये बसा किंवा कुणाला तरी असं जनरली की आपण उभा राहिलो तर विचारतो आहे आम्ही काय वातावरण आहे, तर शाहू महाराज येणार. कुठेही जर एखादी बसमध्ये बसलो, रिक्षामध्ये बसलो, त्या रिक्षावाल्याला आम्ही विचारतो काय काय हो तुम्ही कुणाला मतदान करणार उद्याचं, तर शाहू महाराज. म्हणजे शाहू महाराजांच्याबद्दल लोकांना माझा उमेदवार असा आहे आणि तसा म्हणायचं कारण नाही, त्यांच्याकडनंच रिस्पॉन्स येतो आहे की शाहू महाराज ही व्यक्ती चांगली आहे, त्यांनाच निवडून द्या, अशा पद्धतीच्या लोकांमध्ये सातत्यानं आम्हाला त्यात कॉल आहे. त्यामुळे ते चांगल्या मतानं निवडून येतील, शंका नाही. आज तरी आम्ही आज बैठकी घेतल्या, चर्चा करतो आहे, लोकांमध्ये सांगतात किमान 2 लाखाच्या पुढं तरी शाहू महाराज निवडून येणार, अशा आव्हान या ठिकाणी केलेलं आहे.
साहेब, स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतलेली आहेत. विरोधी पक्षाकडून जोर लावला जात आहे. अजूनपर्यंत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तसं म्हणणं गेलं तर इथं एकही आमदार नाही. दुसऱ्या फळीतले बऱ्यापैकी सर्व नेते जयंत पाटील साहेब सोडले तर सगळे विरोधी आघाडीकडे आहेत. असं असताना कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सीटसाठी काय रणनीती आहे आणि किती लीड घेऊ शकतो?
कारण काय माहिती आहे काय, मगाशी आपण जो मुद्दा काढला नरेंद्र मोदी इथं आलेत. अहो मला सांगा, दोन जी या कोल्हापूर जिल्ह्याच्या दोनच सीटसाठी काय यायला आले आहेत? आज इथं मुख्यमंत्री 3 दिवस झाले इथं लॉजमध्ये राहून चर्चा करतात. म्हणजे याचा अर्थ त्यांच्या पायातली वाळू निघून गेलेले आहे, घसरलेले आहे आणि म्हणून ते इथं सगळे सातत्याने इथं मंडळी यायला आले आहेत. आमचा उमेदवार निवडून हे येणारच याच्याबद्दल शंका नाही आणि ते शाहू महाराज निवडून येणार. हे आज तुम्ही मगाशी म्हणला की इथं कुणी तसे लीडर नाही, लीडर नाही, शाहू महाराजबद्दलचं मतच लोकांमध्ये जनमानसामध्ये चांगलं आहे आणि म्हणून शाहू महाराज निवडून येणार हे नक्की नाही, काळ्यावरच्या दगडा रेघ आहे.
साहेब, इथं आता एक चालवलेलं आहे की मान गादीला आणि मत मोदीला.
स्वतः पंतप्रधानांनी अशी अशी एक वातावरण निर्मिती केलेली आहे की जरी मान गादीला असला तरी मोदी उभारलेले आहेत, मत मोदीला द्या असं आव्हान केलेलं आहे. त्या आव्हानाला आपण कसं उत्तर देणार?
त्याला उत्तर एकच आहे की त्यांनीसुद्धा दत्तक प्रकरणामधला आत्ता इथं एक माणूस आणला, त्याचं नाव आहे कदम बांडे. काय 40 वर्षामध्ये 50 वर्षामध्ये कधी इथं आलेलं नाही, पण भाजपची नीती जी आहे ती अतिशय चुकीची आहे आणि म्हणून यांनी इथं आणलं आहे. का आणायचं कारण होतं? तुम्हाला एवढी गॅरंटी होती ना, मग मत गादीला आणि म्हणतात ते मोदीला. हे मोदीने या पद्धतीचं विधान न करता चुकीच्या पद्धतीचं विधान केलं आहे, त्याला खरं म्हणजे आमचा निषेध आहे, कारण गादीलाच मत देणार लोकांमध्ये अशी चर्चा आहे.
स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्याबरोबर पहिल्या दिवसापासून असलेले त्यांचे कोल्हापुरातील सहकारी RK Pawar साहेब यांचं स्पष्ट मत आहे की किमान 2 लाख मतांनी कोल्हापूरची महाविकास आघाडीची सीट छत्रपती शाहू महाराज यांना निवडून आणणार असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, News Marathi 24, कोल्हापूर.